नियती. त्या दिवशी चौकात उभी असलेली ती व्यक्ती सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. वाढलेली दाढी, मळकट शर्ट, हाफ पॅन्ट अशा वेशात वावरणारी ती व्यक्ती येणाऱ्या जाणाऱ्यांकडे पैशांची मागणी करत होती. जवळच असलेल्या चहाच्या टपरीकडे बोट दाखवून चहा आणि वडापाव घेऊन देण्याची विनवणी करत होते. संध्याकाळी कामावरून घरी जाताना काही जिन्नस घेण्याकरिता मी चौकातल्या वाण्याच्या दुकानात गेलो. तेव्हा त्या वाण्याने सकाळी पाहिलेल्या त्या वेडसर व्यक्तीकडे बोट दाखवत, तो एकेकाळचा गुंड होता बरं का. येणाऱ्या जाणाऱ्या गरीब लोकांना खूप त्रास द्यायचा. त्यांच्याकडून जबरदस्ती पैसे उकळायचा आणि दहशत पसरवायचा प्रयत्न करायचा. त्याला पोलिसांनी काही काळ हद्दपार सुद्धा केले होते. पण आज नियतीचा खेळ बघा. पंचवीस वर्षानंतर तोच गुंड लोकांकडे दोन घास पोटासाठी भीक मागतोय. पूर्वी त्याच्या दहशतीखाली वावरणारी लोक आज त्याला लाथाडतायत, त्याला शिव्या देतायत आणि तो हे सर्व निमूटपणे सहन करतोय. नियतीच्या खेळात त्याने मांडलेले सर्व डाव आज त्याच्याच विरोधात उलटलेत. असं म्हणत त्या वाणाने आपल्या संपूर्ण जीवनाचे तत्व माझ्यासमोर मांडले होते. खरंय मित्रांनो, आपण कधी काळी कुणाला केलेली निस्वार्थ मदत, कुणाला दिलेले प्रेम किंवा त्याग, दिलेला त्रास, दुःख पुन्हा फिरून आपल्याकडेच येत असतात. आणि म्हणून आयुष्यात चालताना आपण प्रत्येक पावलागणिक परोपकारी वृत्तीनेच चालले पाहिजे, वागले पाहिजे. कारण कारण नियती आपल्या प्रत्येक कृत्याचा हिशोब ठेवून असते आणि वेळ आली की आपल्याला ती व्याजासकट परतफेड करते. हे आपल्याला विसरून चालणार नाही मित्रांनो, नाही का?